नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्वांचं स्वागत करतो. अश्विनीपासून ते रेवती या जन्म नक्षत्रांची series जी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहेत, त्याच्यामध्ये यावेळेला हस्त या नक्षत्राची माहिती आपण जाणून घेणार आहोत. अश्विनीपासून ते उत्तरा फाल्गुनी नक्षत्रापर्यंतच्या नक्षत्रांचे स्वतंत्र व्हिडिओ आमच्या देशपांडे पंचांग ऍस्ट्रो यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतीलच. तर हस्त हे जे नक्षत्र आहे त्याची माहिती आपण आता जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. हस्त हे जे नक्षत्र आहे हे देवगणाचं वायुतत्वाचं कन्या राशीतील नक्षत्र आहे. म्हणजे हे कन्या राशीमध्ये विद्यमान असतं. कन्या राशीत 10 अंशांपासून पुढे 23 अंश 20 कलांपर्यंत आकाशामध्ये या हस्त नक्षत्राची व्याप्ती सांगितलेली आहे. हस्त नक्षत्र तुम्ही जर आकाशात पाहिलं ना तर त्याचे 5 तारे आकाशामध्ये दृष्टीस पडतात आणि ते जर जोडले एकत्र तर हातासारखी म्हणजे हाताच्या पंजासारखी आकृती तयार होते. म्हणूनच या नक्षत्राचं जे नाव आहे ते हस्त असं पडलेलं आहे. आता या नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्तींचे गुणधर्म तर ज्योतिषामध्ये सांगितलेलेच आहेत. ते ज्योतिषामध्ये असं सांगतात की हस्त नक्षत्रावर जन्मलेल्या लोकांना श्रीमंत होण्याची अतिशय तीव्र इच्छा आतून असते. म्हणजे जी आपण महत्त्वाकांक्षा म्हणतो ती सर्वप्रथम धनप्राप्तीची असते. सहसा हे लोक त्यांच्या बुद्धिमत्तेचा आणि ज्ञानाचा वापर करूनच पैसे कमवतात आणि आयुष्यात मोठे होतात. हे लोक पैसे कमवण्यासाठी काही वेळेला बेकायदेशीर मार्गांचा अवलंब देखील करू शकतात. हे लोक काम पूर्ण करण्यात खूप उत्साह दाखवतात. साधारणपणे ते दुसऱ्या कोणाच्या तरी हाताखाली काम करतात, म्हणजे नोकरी करणारे जास्त लोक हे हस्त नक्षत्राचे असतात. त्यांच्याकडे उच्च पातळीची धैर्य शक्ती सांगितलेली आहे अशी असते. म्हणूनच नारद ऋषींनी या नक्षत्राच्या लोकांचं वर्णन करताना मेधावी तस्करोत्साही परकार्यरतो भटः परदेशगतशूरः स्त्रीलोल सूर्यधिष्णजः असं केलेलं आहे. अतिशय बुद्धिमान, काही वेळेला मगाशी मी म्हटलं तसं वाम मार्गाने पैसा कमवणारा असं नारदांनी सांगितलेलं आहे वर्णन. दुसऱ्यांना मदत करण्याची सतत प्रवृत्ती असणारा, पूजापाठ करणारा, धार्मिक प्रवृत्तीचा, परदेशात विशेषतः एक्सपोर्टचे बिझनेस करणारे जे लोक असतात ते हस्त नक्षत्राचे असू शकतात. शूरवीर, स्त्रियांचे विषयी म्हणजे अपोजिट सेक्स विषयी मनामध्ये सतत चंचलता निर्माण होणं असं हस्त नक्षत्राचे लोक असतात असं नारद ऋषींनी सांगितलेलं आहे.
दुसरे ज्योतिषी असं सांगतात की प्रसूतिकाले यदि यस्य हस्तो हस्तोद्गता तस्य समस्त संपत. अतिशय चांगलं वर्णन हे केलेलं आहे ज्योतिष ग्रंथांमध्ये. सर्व प्रकारे संपत्ती कमावण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणारे, तसेच परिश्रम व बाहुबळाने आयुष्यामध्ये यश व धन कमावणारे असे हे हस्त नक्षत्राचे लोक असतात असं सांगितलंय. वराह मिहिराचार्यांनी या नक्षत्राचं वर्णन करताना उत्साही धृष्ट पानपो अघृणी तस्करो हस्ते असं केलेलं आहे. अर्थात काही हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना मद्यपान इत्यादी करण्याचा शौक असू शकतो. तसंच काही वेळेला क्रूर किंवा क्रोधी स्वभावाचे असे हे लोक असतात. पराशर ऋषींनी या नक्षत्राचं वर्णन करताना या नक्षत्राच्या लोकांचं शारीरिक वर्णन पण केलेलं आहे. या लोकांचे हात आणि पाय हे गोल असतात, हाताचे तळवे रुंद असतात व मांड्या आणि पोटऱ्यांचा घेरसुद्धा जास्त असतो, इथपर्यंत पराशरांनी सांगितलंय. या लोकांना संततीचं सुख अतिशय चांगलं मिळतं आयुष्यामध्ये. यांचा एकच दोष म्हणजे दुसऱ्यांची प्रगती पाहून यांना नेहमी हेवा वाटत राहतो आणि काही वेळेला हे लोक अत्यंत स्पष्ट वक्ते आढळतात आणि या स्पष्ट वक्तेपणामुळे आयुष्यामध्ये त्यांचं नुकसान होऊ शकतं. या नक्षत्राचा आराध्य वृक्ष जो आहे, प्रत्येक नक्षत्राचे आराध्य वृक्ष आहेत, त्याप्रमाणे हस्त नक्षत्राचा आराध्य वृक्ष हे जाईचं झाड, म्हणजे जाईचं जे फूल असतं त्या जाईचं झाड सांगितलेलं आहे. आणि नक्षत्राची देवता जी आहे ती साक्षात सूर्यनारायण सांगितलेली आहे. त्यामुळे या नक्षत्राच्या लोकांनी सूर्याची उपासना, आदित्य हृदय स्तोत्राचं रोज पठण, किमान सूर्याला नमस्कार घालणं हे रोज करणं अत्यंत आवश्यक आहे स्वतःच्या प्रगतीसाठी. हे नक्षत्र रविवारी जर आलं तर अमृतसिद्धी नावाचा अत्यंत शुभयोग असतो, जो सर्व प्रकारची कार्यसिद्धी करून देणारा सांगितला आहे. नक्षत्रामध्ये ऊर्ध्वमुख, अधोमुख आणि तिर्यंगमुख असे तीन प्रकार असतात. त्यापैकी हे जे हस्त नक्षत्र आहे हे तिर्यंगमुख नक्षत्र असल्यामुळे हे नक्षत्र असताना म्हणजे चंद्र या नक्षत्रात असताना नवीन मशिनरी घेऊन ती चालू करणं, नवीन यात्रेला सुरुवात करणं, तसंच नांगरणी इत्यादी शेतीची जी काही कामं आहेत ती या नक्षत्रामध्ये चंद्र असताना करता येतात व ती अत्यंत फलदायी होतात. आता हे जे नक्षत्र आहे ते मंदलोचन नक्षत्र सांगितल्यामुळे या नक्षत्रावर जर एखादी वस्तू हरवली किंवा चोरीला गेली तर ती खूप प्रयत्न केल्यानंतर कष्टानंतर सापडायची शक्यता असते. अशा प्रकारे हे हस्त नक्षत्राचं वर्णन आपण ऐकलं. जास्तीत जास्त ज्योतिषप्रेमींपर्यंत किंवा हस्त नक्षत्राच्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ आपण जरूर पोचवा. नमस्कार.